काय बोलाव ताई हो oh no, न मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे त्याला पंकजा ताई पडली की कसं काही खरं नाही मला इतकं माझी छाती दुखायला सच्चा राहणार नाही मुलाला ताई येईना गेली की तस का म्हणाला सचिन मुलाला तर नाही ताई येईना गेल्यास मला जीव ठायचा नाही नको संपणार हा मुलाला मी संपणार आहोत तसं का म्हणाला मुलाला ताई इथे या जाते काय व्हायलंय म्हणलं नाही मला संपवायचं आहे मुलाला मला राहायचं नाही आहे मुलाला इतका मनाला असं म्हणलं नाहीच म्हणलं मुंडे मला होती म्हणलं माझी ताई बहीण होती म्हणलं ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो न हो मला ते बघून छाती दुखायली माझी कालपासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं सांत्वन करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू ले मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला पाहिजे होतात बोलला नको र सचिन असेल काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला आता सचिन राहणारच नाही म्हणला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणत नव्हती बरोबर त्यानं घरी येईना गेला जेवण करणा गेला बाहेर बाहेर हिंडू हो गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं खूप मग हुशार होता मग शिल्ल्याला होता पण काय ताई हो न काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आठवणी काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला मी काय सांगू आईला काय करू काही शब्द नाही शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही माझ्याकडे तस करावं काही नाही काय करू मी शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी येते माय दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही पडलो पण तुम्ही पण दुःख घेऊ नका हो माझ्या या लेकरांसाठी माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण मला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी माफ कराव मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोचते मी इकडे कामात तडकले मी हा काळजी घ्या माय हो हो, हो.